साहित्यिक कलावंत प्रतिष्ठानतर्फे आयोजित 23वे साहित्यिक कलावंत संमेलन शनिवार 23 डिसेंबर ते 25 डिसेंबर 2023 रोजी आयोजित करण्यात आले असून यंदाच्या साहित्यिक कलावंत संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर यांची निवड करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे विविध विषयांवरील परिसंवाद, कथाकथन, कवी संमेलन आणि मान्यवरांच्या मुलाखती अशा भरगच्च कार्यक्रमाने यंदाचे साहित्यिक कलावंत संमेलन विशेषत्वाने रंगणार आहे, अशी माहिती साहित्यिक कलावंत प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि या संमेलनाचे मुख्य आयोजक दिलीप बराटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी साहित्यिक कलावंत प्रतिष्ठानचे सचिव आणि प्रसिद्ध साहित्यिक विदा पिंगळे, खजिनदार संजय भामरे, उपाध्यक्ष राजेंद्र वाघ, संचालक मंडळाचे सदस्य दिवाकर पोकळे आदी उपस्थित होते. यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड येथे आयोजित या संमेलनानिमित्त ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन शनिवारी 23 डिसेंबर रोजी उद्योजक गणेश जरांडे यांच्या हस्ते, तर दुपारी 4 वाजता चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन प्रसिद्ध चित्रकार, लेखक प्राध्यापक जयप्रकाश जगताप यांच्या हस्ते होणार आहे. 23व्या साहित्यिक कलावंत संमेलनाचे उद्घाटन शनिवार 23 डिसेंबर रोजी 4:30 वाजता महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी 23व्या साहित्यिक कलावंत संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर, प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे, आमदार भीमराव तापकीर उपस्थित राहणार आहेत. यानंतर संध्याकाळी 7 वाजता पुरुषोत्तम व सकाळ करंडक विजेत्या एकांकिका सादर होणार आहेत. यामध्ये खडकी शिक्षण संस्था संचलित TJ महाविद्यालयाची काय झाडी काय डोंगर काय हाटील आणि परशुराम भाऊ महाविद्यालयाची कृष्णपक्ष ही एकांकिका सादर होणार आहे. 24 डिसेंबर रोजी 10:30 वाजता प्रसिद्ध रानकवी ना. धो. महानोर यांच्या कविता आणि गीतांवर आधारित जीवनगाणे हा संगीतमय कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाची संकल्पना, निर्मिती आणि सादरीकरण चैत्राली अभ्यंकर यांचे असून प्रज्ञा देशपांडे आणि राहुल जोशी हे गायक कलाकार हा कार्यक्रम सादर करणार आहेत. संमेलनाच्या शेवटच्या दिवशी 25 डिसेंबर रोजी 11 वाजता हा जल्लोष महाराष्ट्राचा हा विशेष कार्यक्रम सादर होणार असून त्याची संकल्पना व निर्मिती अरुण गायकवाड यांची, तर लेखन आणि निवेदन चित्रसेन भवार यांचे आहे. संध्याकाळी 7:30 वाजता प्राध्यापक अशोक बागवे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या कवी संमेलनात अरुण म्हात्रे, भरत दौंडकर, संदीप जगताप, प्राध्यापक वाना आंधळे, ज्योत्स्ना चांदगुडे, हर्षदा सुकटनकर, सतीश सोळांकुरकर, दत्तात्रय जगताप, लक्ष्मण हेंबर्डे, गोशी म्हस्कर, जित्या जाली, दादाभाऊ गावडे आणि अंजली ढमाळ आदी कवी सहभागी होणार असून याच कवी संमेलनाने या संमेलनाचा समारोप होणार आहे.
नागरिकांना जे व्यासपीठ निर्माण व्हावं म्हणून आमचा प्रयत्न प्रतिष्ठानच्या वतीने सुरू आहे. पूर्वी आम्ही फक्त वारजे कर्वेनगर भागामध्ये साहित्य आणि कलेच्या संदर्भामध्ये असणारे जे नवोदित लोक आहेत त्यांच्यासाठी कार्यरत होतो. परंतु आता हे संमेलन पुणे शहराभर नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आता सर्वांना परिचित झालेले आहे. आणि आमचा हेतू आता सचिवांनी या ठिकाणी विशेष केलेला आहे आणि तो करत असताना नवोदितांना एक व्यासपीठ मिळावं म्हणून हा आमचा प्रयत्न प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू आहे. आणि छोटीशी आमची सुरुवात कवी संमेलनातनं वारज्यामध्ये झाली आणि आज अनेक साहित्यिक कलावंत आमच्या या व्यासपीठावर येऊन गेलेले आहेत.
असतील, खजिनदार भांबरे सर असतील, दिवाकर पोपडेजी असतील, आमची सगळी टीम एकत्र येऊन या प्रतिष्ठानची स्थापना केली आणि त्यानंतर आम्ही अनेक विविध उपक्रम घेतो आणि त्यातला एक महत्त्वाचा आमचा भाग म्हणजे साहित्यिक कलावंत संमेलन. महाराष्ट्रातलं कदाचित पहिलं असं संमेलन असेल की ज्यामध्ये साहित्यिक आणि कलावंत असे एकत्रितपणे आम्ही करतो आणि आतापर्यंत 22 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये या संमेलनाचं खूप चांगलं स्वागत झालेलं आहे. या वर्षी 23, 24, 25 डिसेंबरला आमचं 23वं साहित्यिक कलावंत संमेलन होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार हे उद्घाटक म्हणून राहतील आणि सुप्रसिद्ध कवी अशोक नायगावकर यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन संपन्न होणार आहे.